akola शहरातील गोरक्षण रोडवर असलेल्या होमिओपॅथी महाविद्यालयाकरिता दान केलेल्या कोट्यावधीची जागा हडपण्याचा ट्रस्टींचा डाव असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते विजय मालोकार यांनी केलाय. संपूर्ण maharashtraत प्रथम क्रमांकाचे होमिओपॅथी महाविद्यालय असणारे, ज्यांच्या दूरदृष्टीने माजी विश्वस्तानी मलकापूर गोरक्षण रोडवर मोजे मलकापूर सर्वे नंबर 13 येथे 10 एकर जागा 31 मार्च सन 1959मध्ये घेतली व तसेच विद्यार्थ्यांना लागणाऱ्या मूलभूत सोयीसुविधा असे कॉलेजच्या इमारती, मुलींचे वसतिगृह, मुलांचे वसतिगृह, रुग्णालय आणि कर्मचाऱ्यांची निवासस्थाने व इतर बाबीची पूर्तताकरिता नियोजन करून ठेवले होते. मात्र सध्याच्या विश्वस्तांनी हे उद्दिष्ट बाजूला सारून कवडीमोल विकण्याचा घाट या मंडळींनी घातला असल्याचा आरोप मालोकार यांनी केलाय. सदर जागा लेआउट असून एकरात ही जागा विकायची असल्याची नोटीस ट्रस्टींनी काढली आहे. तर बाजारभाव 200 कोटींच्या सुमारास आलेली ही जागा 57 कोटीत विकण्यासाठी काढली असल्याचा आरोप ही मालोकार यांनी केलाय. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या कोट्यावधी रुपयांचा जागेचा सौदा करण्याचे कटकारस्थान होत असून याची सीबीआय ईडी चौकशीद्वारे करण्याची मागणी विजय मालोकार यांनी पत्रकार परिषदेमध्ये केली आहे. तर योग्य न्याय न मिळाल्यास न्यायालयीन लढा देणार असल्याचंही मालोकर म्हणाले.
नोटिस से ही मालूम पड़ा है कि ये कॉलेज के ट्रस्टी ज़मीन बेच रहे हैं. उसके सिवा मुझे कुछ भी नहीं पता. जैसे ही नोटिस पड़ा तो मैंने मेरे ऑब्जेक्शन संबंधित कार्यालय में डाला.
आपको कोई मीटिंग में वगैरह बुला के ये माहिती दी नहीं गई है?
नहीं, नहीं, कहीं नहीं.
आप कितने साल से ट्रस्टी में हैं?
ये पिछले समझ लो 3 साल से, 2019 का ही चेंज रिपोर्ट है ना ये, 2019 से 2020, 14/1/2020.
होमिओपॅथी एज्युकेशन सोसायटी जी आहे, यांच्या ट्रस्टींनी जी या कॉलेजला जी जमीन डोनेट केलेली आहे ती 1959 मध्ये डोनेट केली होती आणि आज त्या फॅमिलीतल्या एका ट्रस्टींनी येऊन देखील इथे आपली गोष्ट इथे म्हणजे स्पष्ट केलेली आहे की या ट्रस्टींचा हेतू हा बरोबर नाही. ही जमीन टोटल जमीन हडपण्याचा यांचा प्रयत्न आहे. जवळपास 200 कोटी रुपये या जमिनीची किंमत असताना जाहीर नोटीस इथे काढण्यात आली आणि ते विक्री करण्याचा घाट या ट्रस्टी लोकांनी इथे केलेला आहे. आणि याबाबत या ट्रस्टी असलेल्या जानी यांनी इथे येऊन या पत्रकार परिषदमध्ये येऊन त्यांनी याबाबत धर्मादाय आयुक्तकडे ऑब्जेक्शन टाकल्याचं देखील इथे स्पष्ट केलेलं आहे. आणि हे जर ज्या कामासाठी ही जमीन दिल्या गेलेली आहे या कामासाठीच जर हे वापरल्या नाही गेली, इथे जर कॉलेज नाही झालं तर आम्ही याच्यावर फौजदारी दाखल करूच, न्यायालयात देखील याच्या बाबतीत न्याय मागू.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.